कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटले, भ्रष्टाचार केला आहे, हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे, जो त्यांच्याच मतदारसंघात आहे. शिवसाई असोसिएट्स ही या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत. ह्या 109 महसुली गावांमध्ये जवळपास 64 कोटी 41 लाख 67 हजार रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत. रवींद्र डोळस जो उबाठा गटाचा पदाधिकारी आहे, जो या कामाचा कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहे, ह्या एकट्या माणसाला 34 कोटीची कामं जवळपास मिळालेली आहेत. कामं मिळाली आहेत 33 कोटीची, 33 कोटी 92 लाखाची. आत्तापर्यंत कामं झाली फक्त 16 लाखांची अशी नोंद दिसते. डायरेक्ट विनायक राऊत हा बेनिफिशरी आहे.
राऊत साहेब, निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय. निलेश राणे एक आरोप केलाय लांजाच्या प्रकरणावर.
या असल्या फालतूच्या आरोपाला मी उत्तर दिलेलं आहे. आमच्या रवींद्र डोळसनी पण उत्तर दिलेलं आहे. हा इथे सिंधुदुर्गामध्ये टक्केवारीवर जगणारा निलेश राणे माझ्यावर एक पैशाचा आरोप असेल तर तुझ्या पूर्ण यंत्रणेला शोधून काढून दाखव, नाहीतर तोंड काळं कर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.